Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
अरे या ना, या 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 या. तुम्ही तुम्ही तुम्हीच. अहो, माझ्यासारख्या यक्कश्चित माणसाच्या घरी तुमचे पाय लागले म्हणजे माझं महत् भाग्य समजतो मी. या ना, या.
तुम्ही मला ओळखता?
अरे तुम्हाला कोण ओळखत नाही? तुम्ही या ना. तुम्हाला पानं ओळखतात, फुलं ओळखतात, झाडं ओळखतात, डोंगर ओळखतात, नद्या ओळखतात, नाल्या ओळखतात. अहो बघा ना, बघा ना, तुमच्या नुसत्या येणारी ही आमची मागची बाग नुसती अशी टवटवीत झाली असेल. या ना.
पण मी तुम्हाला ओळखलं नाही हो.
तुम्ही मला ओळखलं नाही?
नाही.
तुम्ही रोमिओ मजनू वगैरे या मंडळींना ओळखता का हो?
हो, तशी ओळखते.
ओळखता ना? हो बसा ना, मी सांगतो ना. अहो या मंडळींकडनंच ट्रेनिंग घेऊन हा प्रेममयी या पृथ्वी तळावर निर्माण झालेला आहे.
आता तुम्ही मला मी कवी आहे तसं म्हटलं तरी माझा विश्वास बसेल.
कोण आहे तुम्ही?
काही नाही, काही नाही.
आल्यापासून इकडे तिकडे काय बघताय? काय जे काय मनात असेल ते अगदी निसंकोचपणाने माझ्याशी बोला, बोला. कोण आहे?
नाही, काही नाही, नाही. मी काय म्हणत होते की तुमच्या इतकी छान भाषा असणारा, एवढं सुंदर बोलणारा एखादा कवीच असू शकतो.
हो ना, बघितलंस? अरे भिकाजी, तुझी ओळख तुला आज पटली. अरे कोण आहे, कोण आहे, कोण
कोणी नाही, कोणी नाही.
कोण नाही पण तुमचा परिचय सांगा.
माझं नाव मीरा.
मीरा. आहा, काय नाव आहे हो तुमचं. अहो तुम्ही जसा सुंदर आहात ना, तसं तुमचं नाव सुद्धा सुंदर आहे, मीरा. तुम्ही एखादा गाणं म्हणा ना, म्हणून टाका म्हणजे, किंवा भजन म्हणा. तुमचं नाव मीरा आहे ना, मग भजनच म्हणा.
भजन मी म्हणू?
भजन भजन म्हणा. अरे कोण आहे हरामखोर, कोण आहे?
कोणी नाही, कोणी नाही. नाही, मी काय म्हणत होते, मी तुम्हाला भजन म्हणून दाखवते, पण मला जरा एक ग्लास पाणी मिळेल का प्लीज?
बरं झालं. अहो आल्यापासून विचार करत होतो तुम्हाला काय द्यावं काय द्यावं. तुम्हीच माझा प्रश्न अचानकपणाने सोडवला. पाणी काय मी कोणालाही कितीही देतो, डोंट वरी. तुम्ही बसा, तुम्ही जाऊ नका, अजिबात जाऊ नका.
हो, नाही, अजिबात नाही.
मी तुम्हाला एक ग्लास भर, फुल ग्लास भर पाणी आणतो.
लवकर आणतो प्लीज, लवकर लवकर.
हा आणतो, हा पाणी. वा मीरा.
हा काय प्रकार आहे?
बाहेर चल आधी पहिले.
अरे पण अभि, तू मला म्हणाला होतास की तुझे वडील जरासे वेडे आहेत म्हणून. मला तर ते ठार वेडे वाटतात.
त्या दोन्हीत काय फरक आहे का?
अरे इतकं नर्वस कशाला?
नाहीतर काय, मला वाटलं माझे पप्पा ते हिरवा बंडाच्या नोटासारखे तुला पण तिजोरीत कोंबून ठेवणार. चल चल, इथून पुढे लांब जाऊया.
अरे अरे पण
मनामध्ये भरली हवेली, घ्या पाणी. बघ, मीरा गायब. मीरा, मीरा, रामा, ए रामा, अरे इकडे एक सुंदर मुलगी बसली होती रे, मग आली होती कशासाठी?
काय म्हणताय साहेब? ती गेली साहेब. जाण्यासाठी की हो.
मूर्खासारखं काहीतरी बडबडू नको. तिचं इथे येण्याचं नक्कीच काहीतरी कारण असणार.
खरंय साहेब.
तुला माहितीये?
आणि मग अहो गेल्याच आठवड्यात येऊन गेली बघा ती.
अरे काय सांगतोस काय?
आणि मग अहो 10-15 दिवसात तिची एक तरी खेप असतेच बघा. <laughs>
काय म्हणजे आपल्या लक्ष्मीची मैत्रीण आहे मग?
आपल्या अभिबाबाची.
अभिबाबाची.
<laughs>
हे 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 करायला काय झालं समजलं. हे बघ, तू एक काम कर, त्या मुलीचं वय, नाव, पत्ता, गाव सगळं मला समजलं पाहिजे. समजलं?
समजलं.
हा, ए, इकडे इकडे इकडे, हे कोण नेणार? हा, घेऊन जा. हा, मीरा, मीरा, दरवाजा कोण वाजवत यार? अरे मूर्खा, अरे काय चाललंय काय तुझं?
हो, मला मूर्ख म्हणता?
मग
अहो, मानसशास्त्र घेऊन BA pass झालेल्या माणसाला मूर्ख म्हणता? <laughs> मी आता तुमच्या मनात काय चाललंय ते सांगू?
सांगा.
हा, राग येऊ देऊ नका, पण तुमच्या मनात एक सुंदरी ठसली आहे.
नाही नाही राग, तू कसं ओळखलं? वा वा, तू म्हणजे अगदी मानसशास्त्रज्ञ निघालास.
Common sense.
कसं काय?
तरुण मुलाचा बाप आणखीन विचार तो कसला करणार?
नाही पण मला एक मुलगी पण आहे ना.
नाही, पण तिची काळजी तुम्ही करू नका, तिची काळजी तिला आहे ना.
का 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 म्हणजे काय, माझ्या मुलीच्या मानसशास्त्राचा सुद्धा अभ्यास केलास की काय तू?
मी आता तिच्याच खोलीत होतो.
तिच्या खोलीत होतास म्हणजे?
तुम्ही मला इथे काय म्हणून नेमलं?
चौकीदार.
हा, मग माझं काम काय तर घराची वीट आणि वीट मला तपासून घेतली पाहिजे. समजा नाही, समजा एखाद्या पोकळ भिंतीत काही असलं तर, नाही म्हणजे काय?
हा,
हा
अच्छा अच्छा, म्हणजे इकडे खजिना आहे की नाही ते तू बघतोयस.
खजिना हे काय असतं?
हम्म, ते काय असतं तुला ठाऊक नाही?
छे!
मग गधाड्या तुझी ठोकाठोक कशाला चालली सगळीकडे?
नाही काय, समजा भिंत पोकळ असली आणि समजा तिला भगदाड पडून एखादा चोर आत आला तर, नाही माझं काम.
हा, चोराची तू काळजीच करू नको.
का का का
चोरांना माझ्या घरात अगदी मुक्त प्रवेश आहे.
काय सांगताय काय?
मागच्या आठवड्यातली गंमत सांगतो तुला.
हा, मी नव्हतो ना तेव्हा.
घरात एक चोर शिरला होता. नाही तू नव्हता, मी बघत होतो काही चोरी करतोय का, काय चोरी करणार म्हणा.
हा मग ठीक आहे. हा हा हा,
माझ्याकडे त्यांनी बघितलं, त्याला इतकी दया आली, भळाभळा रडायला लागला रे.
बापरे.
10 रुपये खिशातनं काढून दिले, माझ्या हातात दिले. म्हणाला जा साहेब रेशन पाणी घेऊन या.
ओ
अशी गंमत.
नाही नाही, तरी पण काय माहिती का, समजा मला भिंत तपासली पाहिजे, समजा चुकून भिंत कोसळली तर नाही का? हा नाही नाही, खरंच तुम्हाला सांगतो.
गाढवा, तू आधी इथून चालता हो.
आई ग, आई, आई ग. काय हो, सर्वसामान्य माणूस 2 किंवा 4 डोळ्यांनी बघतो, भगवान शंकर 3 डोळ्याने बघतात, तुम्ही 5 डोळ्याने बघतात तरी मला धक्के का मारताय?
हो हा, काय की या पाचव्या डोळ्यात ना खूप मोठी शक्ती आहे. म्हणजे तो याच्यातून हात नाही, याच्यातून मच्छर सुद्धा असा हत्तीसारखा दिसतो. हो हो हो,
हो, मग मी कोणासारखा दिसतो सांगा बघू.
याच्यातून न पाहता मी सांगू शकतो.
शाबास.
फुकटचंद मोफतलाल.
ते सरळ आहे. अहो, या भिकाजी सावकारांकडे मी फुकटात काम करतोय राव.
हो नाही, पण मला कळत नाही की फुकटात काम करण्याचं कारण काय.
हा नाही, काय माहितीये का भाऊ, मग हा काय माहितीये का बाब्या, मग बाबूराव.
मी भाबू नाही, बाबू. बाब्या नाही, बाबूराव. हा
हा, अहो कारण सरळ आहे, अगदी सोपं आहे.
काय काय?
अहो या भिकाजी सावकारांकडे अनुभवाचे धडे मिळतायत ना.
हा हो,
बाहेर लाखो रुपये खर्च केले ना तरी असे धडे मिळणार आहेत का? अनुभव मिळणार आहेत का?
हे खरंय.
हो मग.
तुम्हाला म्हणून सांगतो, मी सुद्धा त्यांना हेच कारण सांगितले.
<laughs> नाही पण खरं आहे की खोटं आहे ते कारण?
What?
हा काय?
Of course not. I mean yes, म्हणजे खरं आहे ते, खरं आहे.
हा चांगलं आहे, मी निघतो.
हो हो. चला, मोरावर चोर, चोरावर मोर.
हे बघ मीरा, सुख आणि दुःख हा ऊन पावसाचा खेळ आहे. एक जातं दुसरं येतं.
मी तर लहानपणापासून फक्त दुःखच अनुभवले. खूप लहान होते तेव्हाच वडील गेले.
मला माहिती आहे ते.
मग असं म्हणू नकोस की दुःखानंतर सुख येतं म्हणून. माझ्या आयुष्यात तर फक्त दुःखाचे काटेच भरले.
हो पण मीरा, तुझ्या आयुष्यात दुःखाचे डोंगर उभे नाहीत ना?
हे बघ अभि, माझ्यासारखं आयुष्य जर तुझ्या वाट्याला आलं असतं ना, तर तुझा आशावाद 2 मिनिटात त्याचं पाणी पाणी झालं असतं.
<laughs> आधी कुल्फी खाऊन टाक ना, त्याचं पाणी पाणी होईल.
माझ्या घशाखालीच उतरणार नाहीये ती.
हा, याचं उत्तर माझ्याकडे आहे. मला एक सांग, तुला एकदा मोठा रोग झालाय?
नाही.
तू लुळी पांगळी आंधळी बहिरी आहेस.
नाही.
माझं तुझ्यावर प्राणापलीकडे प्रेम आहे.
हो.
मग तुला दुःख आहे कुठे?
<laughs> खरंच अभि, तू जर माझ्या आयुष्यात आला नसतास ना, तर माझं काय झालं असतं रे?
हं? काय नाही, तुला एखादा चांगला प्रेमळ छान असा लखपती नवरा मिळाला असता.
लखपती. पण तू तर करोडपती आहेस ना?
मी नाही ग, माझा बाप करोडपती आहे. रोज त्याकडे पैसे मागायला गेले ना की मला फक्त शिव्याच मिळतात, फुटकी कवडीही देत नाही तो.
हो, अभि, तुला जर पैसे मिळत नाहीत पप्पांकडून तर कुल्फीसाठी पैसे कुठून आले?
हा, हेराफेरी.
म्हणजे?
काय नाही ग, रोज घरातली एखादी वस्तू घेतो आणि विकून टाकतो.
माय गॉड, आज काय विकलंस?
रामा, रामा, इकडे इकडे इकडे.
जी मालक.
इथे एक खुर्ची होती एका तासापूर्वी, गायब कशी झाली?
मालक, तुम्ही योग्य माणसाला नाही विचारलं.
हा, म्हणजे तू अयोग्य आहेस हे कबूल करतोयस.
तसं नाही मालक, तुम्ही आत्ताच्या आता जेवणा खाण्याचा विचारा.
मग
ह्यो रामू आचारी तयार आहे बघा. आणि तुमच्या बागेचा काय प्रॉब्लेम आहे का? नाही, तसं असेल तर तसं विचारा.
हा
ह्यो रामू माळी तयार आहे. आणि हजामतीचं जर विचाराल तर ह्यो रामू हजाम बी आहे.
हा,
पण चोरीचं विचारायचं नाही हा, नाहीतर नाही.
काय नाही तर काय.
तवा गरम आहे, चपाती करपल.
हा जा. गेली कुठे खुर्ची मग?
हे Bhikaji Rao Crorepati.